नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त हा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अखेर सार्थकने एक धक्कादायक निर्णय घेतलेला आहे, त्याच्यामुळे राजाध्यक्षांचं कुटुंब हे संपूर्ण हादरून जाणार आहे. सार्थक आणि आनंदी यांच्या नात्याला आता एक वेगळंच वळण मिळणार आहे. सुधा ही सार्थकबद्दल आणि आनंदीबद्दल अडून राहिलेली असते, त्याचा परिणाम हा सुधाला फार मोठा भोगावा लागणार आहे. तर नेमकं सार्थक काय करणार हे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की पहा. सार्थकला आणि आनंदीला सुधा एक्सेप्ट करत नसते. जेव्हा सार्थक आणि आनंदी घरी येतात तेव्हा सुधा ही त्याला म्हणत असते की काही झालं तरीही या मुलीला मी सून म्हणून स्वीकार करू शकत नाही, हिला मी आपली सून मानू शकत नाही, तू तिला आपल्या माहेरी सोडून ये. पण मात्र सार्थक हा सुधाच्या नाकावर टिचून आनंदीला आतमध्ये घेऊन येतो आणि या सगळ्यामध्ये आनंदी म्हणत असते की सर, हे असं का करत आहात तुम्ही? तेव्हा सार्थक आनंदीला बोलून दाखवतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही, असं सगळं तो तिला म्हणतो. वृंदाने मात्र सुधाला चांगलंच दुसऱ्या ठिकाणी भडकवलेलं असतं आणि म्हणालेली असते की तुलाच काहीतरी ठोस असं पाऊल उचलावं लागणार आहे, त्याशिवाय काही गत्यंतर नाही, नाहीतर ही मुलगी आहे ना आपल्या घराला पोखरून काढेल. असं म्हटल्याबरोबर इथे सुधाने आता विचार करायला सुरुवात केलेली असते. सुधा म्हणते की बरोबर आहे वृंदा तुझं, मलाच काहीतरी आता केलं पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये सुधाने आता निर्णय घेतलेला असतो, तो म्हणजे सुधाने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. आणि या सगळ्या निर्णयामुळे सुधाला असं वाटत असतं की सार्थक हा तिचं ऐकेल आणि सार्थक हा आनंदीला कायमचं माहेरी सोडून येईल आणि सार्थक आनंदीला सोडून देईल, असं सुधाचं म्हणणं असतं. पण इथे काही भलतंच सुरू असतं. सुधा जेव्हा घर सोडून जाते तेव्हा जाता जाता ती सगळ्या गोष्टी बघत जाते आणि त्यानंतर ती सोडून गेल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण जमलेले असतात, नाश्त्यासाठी सगळे जमलेले असतात. तेव्हा सार्थक आणि आदर्श एकमेकांकडे बघत असतात. आई कुठे आहे असं सार्थक हा वृंदाला विचारतो. तेव्हा वृंदा म्हणते की अरे सार्थक, मलाही माहिती नाही आहे ती कुठे गेली आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की खरं खरं सांग, असं होणारच नाही काकू की आई कुठे जाईल आणि तुला सांगता येणार नाही. ती देवळात वगैरे गेली आहे का तर तसं मला सांग, मी वाटलंच तर तिला आणायला जातो. तेव्हा मग हे सगळं झाल्यावर वृंदा म्हणते की नाही, देवळात वगैरे जाण्याची काहीही गरज नाही, सुधा देवळात मुळात गेलेलीच नाही. मग सार्थक म्हणतो की आई नेमकी कुठे गेली आहे जरा मला सांग काकू. तेव्हा मग ती सांगते की तुझी आई म्हणजे सुधा घर सोडून गेलेली आहे, या तुमच्या सगळ्या प्रकारामुळे ती वैतागली आणि तिला कळलंय की तिचा या घरामध्ये काही शब्द पाळला जात नाही, तिला या घरामध्ये काहीच मान नाही म्हटल्यावरती ती घर सोडून निघून गेली आहे. आता हे ऐकल्यावरती सार्थक आणि आदर्श दोघंजणही तिथून पळ काढतात आणि सुधाला शोधण्याचा प्रयत्न करू लागतात. कारण आदर्शला माहीत असतं मागच्या वेळेला जसं झालं तसं होऊ नये. मागच्या वेळेला त्यांनी सुधाला मरता मरता वाचवलेलं होतं तिचा ॲक्सिडेंट होण्यापासून. म्हणूनच आदर्श हा आता पळ काढतो. तिथे वृंदा ही ह्या सगळा जोर हा आनंदीवर देत असते. आनंदी, तुझ्यामुळेच सगळं झालंय, तुझ्यामुळेच माझी जाव घर सोडून गेली आहे, आमची लाडकी सुधा, जिच्यामुळे या घराला घरपण आहे ती तुझ्यामुळे घर सोडून गेली. खरंच आनंदी, तू घरफोडी आहेस, तुझ्यामुळे हे सगळं घडतंय, असं सरळ ती आता बोलून दाखवते. आणि या सगळ्यामध्ये आता आनंदी ही तिच्याकडे बघतच उभी राहते. आनंदी म्हणते की काकू, तुम्ही जे काही म्हणताय ते फार चुकीचं आहे. मी इथे कोणालाही घर फोडण्यासाठी म्हणून आलेली नाही. खरं बघायला गेलं तर या सगळ्यामध्ये कोणाचीच चुकी नाही आहे आणि सार्थक सर हे माझी मदतच करत आहेत आणि म्हणूनच मला हा सगळा पश्चाताप होतोय. पण मी काय करू, खरंच मी हे सगळं काहीच केलेलं नाही, असं ती म्हणते. तेव्हा मग वृंदा म्हणते की हे बघ, जे काही असेल ते असेल, पण तू आता इथे तरी या घरामध्ये आता यायचं नाहीस, नंतरचं नंतर बघू. तेव्हा बिचारी आनंदी बाहेरच उभी असते. सुधा मात्र ही रस्त्यावर एकटीच रडत असते. सार्थक हा तिच्याजवळ जातो आणि तिला म्हणतो की आई, हे सगळं काय चालू आहे तुझं, तू का रडतेस अगं? हे तुझं स्वतःचं घर वैभव सोडून तू का निघून गेलीस? तेव्हा सुधा म्हणते की नाही सार्थक, त्या घरामध्ये माझ्या शब्दाला काहीच किंमत नाही आहे रे. आणि तू एक काळ असा होता की आईचा शब्द अगदी तळ हातावरच्या फोडाप्रमाणे जपायचास, पण आता आता तू तसं काहीच करत नाही. तुझं लग्न झाल्यापासून तू तुझ्या पूर्णपणे बायकोच्या आहारी गेलेला आहेस. खरंच बघायला गेलं तर मला या सगळ्याचा खूप जास्त राग आलेला आहे. तेव्हा मग आता सार्थक हा सुधाला म्हणतो की आई, सगळं जाऊ दे, तू आता घरी चल. घरी आल्यानंतर सार्थकला आनंदी बाहेर दरवाजाच्या इथे उभी राहिलेली दिसते. तेव्हा सार्थक म्हणतो की आनंदी, हे काय आहे, तुम्ही इथे बाहेर का उभे आहात? तेव्हा ती काहीच बोलत नाही, मात्र वृंदा रागाने तिच्यापाशी बघत असते. आनंदी म्हणते की काय ना, तुमच्या दोघांची वाट बघत मी थांबले होते आणि खरंच तुम्ही आलात, मला बरं वाटलं. तेव्हा मग आनंदीला पाहून सुधाचे टाळकं आणखी सटकतं. ती म्हणते की या मुलीमुळे होतंय सगळं, हिच्याचमुळे मला स्वतःचं घर सोडावं वाटलंय, मला काय करावं तेच कळत नाही मला. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघ आई, असं काहीही नाही आहे, त्यांच्यामुळे काहीच झालेलं नाही, त्या उलट आपलं घर जोडण्यासाठी आलेले आहेत, पण आपण त्यांचं ऐकूनच घेत नाही आहोत प्रत्येक वेळेला. तेव्हा मग सुधा म्हणते की नाही सार्थक, आता तुला एक निर्णय घ्यावा लागणार आहे, त्याच्याशिवाय काही आता घरामध्ये गत्यंतर नाही. मग सार्थक म्हणतो की आई, नेमकं तुला काय म्हणायचं आहे, नेमकं काय करायचं आहे?
तेव्हा मग सुधा म्हणते की सार्थक, आता तुला दोघींपैकी एकीची निवड करावी लागणार आहे, एकतर ही आनंदी किंवा मी. जर या घरामध्ये आनंदी राहणार असेल तर या घरामध्ये मी राहणार नाही, असं स्पष्ट ती त्याला बोलून दाखवते. त्याच वेळेला आता सार्थक म्हणतो की आई, असं कसं म्हणतेस तू? दोघींपैकी एकाची निवड कशी करायला सांगतेस तू? अगं हे चुकीचं नाही, तू मला फार मोठ्या धर्मसंकटात टाकतेस. तेव्हा मग ती म्हणते की मला काही माहिती नाही, तुला हा निर्णय घ्यावाच लागणार आहे. काही झालं तरीही तुला पुढच्या आयुष्यासाठी तुला तुझी आई हवी की बायको हवी यापैकी दोन्ही निर्णय तू घ्यायचे आहेस. असं म्हटल्याबरोबर सार्थक म्हणतो की हे बघ आई, मी तुला आता काय उत्तर देऊ? तो खूपच मोठ्या संभ्रमात सापडलेला असतो. तो आनंदीकडे बघत असतो आणि आनंदी देखील आता त्याच्याकडे बघत असते. तो म्हणतो की तुला ठीक आहे, तुला असं वाटतंय की मी आनंदीबरोबर राहू नये, पण एक गोष्ट लक्षात ठेव आई, लग्नानंतर जसं आईचं स्थान अढळ असतं तसंच बायकोचं देखील. दोघींशिवाय मनुष्य हा अपूर्णच असतो. एक तू आई आहेस जिने मला जन्म दिलाय ग, आणि एक बायको आहे जी आपलं घरदार पुढे नेणार आहे आणि पुढे जाऊन आपल्या घराचं नाव करणार आहे आणि आपला वंश पुढे वाढवणार आहे. या सगळ्यामध्ये आई तूही गेली होतीस आणि तुलाही या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मला काही वेगळं सांगायला नको. पण तुझं घर सोडून तू कुठे जायचं नाहीस, हे तुझं घर आहे आणि तुझ्या घरामध्ये मी राहतोय, ठीक आहे ना? मग तुझं घर सोडून तुला जाण्याची कुठेही गरज नाही. आणि तुला आनंदीला बघायचं नाही आहे ना, ठीक आहे, मी आनंदीला घेऊन हे घर सोडून निघून जातो आणि आनंदीचा त्रास आता तुला होणार नाही. ती तू सून म्हणून तिला पसंत नाही करत ना, ठीक आहे चालेल, मीच आता तिला हे घर सोडून घेऊन निघून जातो. म्हणजे कसं आहे, मला तुझाही मान राखायचा आहे आणि मला आनंदीलाही एकटं सोडायचं नाही. शेवटी ती माझी पत्नी आहे ग, तिला मी एकटं कसं सोडू? आणि त्यांच्या आयुष्यातही काही वादळ आली आहेत ही तुलाही माहिती आहेत, पण तू त्याच्याकडे काय माहिती दुर्लक्ष करतेस. तू आई आधी अशी नव्हतीस ग, तू आता अशी का वागत आहेस याचं कारण खरंच मला माहीत नाही, पण हे नक्की इतकं की तू नक्की कधी ना कधीतरी बदलशील आणि तुला नक्की कळेल की बरोबर कोण आहे ते. म्हणूनच प्लीज आता खऱ्याचीच निवड तू कर. मी आनंदीला घेऊन हे घर सोडून निघून जाईन. तू प्लीज काळजी करू नकोस, तू या घरातच थांबशील. आणि हो, मला माहिती आहे की तुला माझी आठवण येते, नेहमीच येते आणि मलाही ग तुझी. मीही तुझ्याशिवाय नाहीच जगू शकत गाई, मी तुला भेटण्यासाठी येत जाईन, पण हो आनंदीला मात्र मी नाही सोडू शकत. असं म्हटल्यावर आता इथे सुधा आणि वृंदाचा चांगला जळफळाट झालेला असतो. वृंदा तर आता त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. तिला असं वाटत असतं की सार्थक हा आनंदीला सोडून देईल आणि हा फार मोठा डाव तिच्या बाजूने खेळला जाईल, पण नाही, सार्थक हा वेगळ्याच वळणावर असतो आणि सार्थकने आता आनंदीचीच निवड केलेली असते. म्हणूनच मग आता वृंदाला चांगलाच झटका बसलेला असतो.
आता पुढे या सगळ्यावरती सुधा नेमका काय निर्णय देणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.